अमरावती विद्यापीठ चौकात मातोश्री दुर्गा उत्सव मंडळाने मागील 25 वर्षांपासून दुर्गा मातेची स्थापना करत येत आहे. 2001 पासून मंडळ सतत विविध कार्यक्रम आणि जनतेसाठी उपक्रम आयोजित करत आहे. मंडळाने प्रत्येक वर्षी विविध देवींचे अवतार साकारले आहेत. यावर्षी कालीमाता दरबार विशेष रूपाने मंडळाने साकारले असून अमरावतीसह इतर अनेक ठिकाणाहूनही हजारो नागरिकांनी दर्शन घेण्यासाठी येथे भेट दिली. शनिवारी महाप्रसाद सर्वांना दिला जात असून मंडळाने मागील काळात 6 ते 7 वेळा आयुक्तांचे पुरस्कार मिळवले आहेत. त्यापैकी 2 वेळा पहिला क्रमांक, 3 वेळा दुसरा आणि 1 वेळा तिसरा क्रमांक मिळाल्याचे गौरवाचे उदाहरण आहे. मंडळाच्या या वर्षभराच्या कष्ट आणि उत्सवात नागरिकांचा सहभाग नेहमीप्रमाणे उल्लेखनीय ठरला आहे.
मातोश्री दुर्गोत्सव मंडळ या ठिकाणी मागील 25 वर्षापासून, हे यावर्षीचं 25 वर्ष आहे, रजत वर्ष. तर मातोश्री दुर्गोत्सव मंडळ 2001 पासून तर 2025पर्यंत सतत विविध इथं जनतेसाठी करमणूक म्हणून आणि आस्था म्हणून तसेच या ठिकाणी प्रत्येक विविध कार्यक्रम घेऊन हे मंडळ आज 25व्या वर्षात पदार्पण करत आहे. प्रत्येक वर्षी नवीन नवीन रूप सर्व देवींचे आजपर्यंत जे अवतार आहेत ह्या ठिकाणी आम्ही साकारले, देखावे साकारले, अनेक किल्ले असो या ठिकाणी आपण स्थापन केले. यावर्षी कालीमाताचा दरबार म्हणून या ठिकाणी मंदिर आपण साकारलेलं आहे. तरी आणि संपूर्ण अमरावतीतून या उत्सवामध्ये भरपूर जणांनी या ठिकाणी दर्शन घेऊन गेले आणि आजही या ठिकाणी इतकी गर्दी उसळलेली आहे की एक आगळं वेगळं रूप या मातेचं या ठिकाणी आम्ही साकारलेलं आहे आणि विविध कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतो. गरबा आहे, साफसफाई झाली, आता महाप्रसाद या शनिवारी मोठा महाप्रसाद या ठिकाणी सर्वांनी दिलेला आहे. तरी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी महाप्रसादासाठी यावं. तसेच या ठिकाणी या मंडळाला आतापर्यंत 6 ते 7 पुरस्कार आयुक्तांमार्फत जे पुरस्कार दिला जातो, 2 वेळा पहिला नंबर आलेला आहे, 2 वेळा, 3 वेळा दुसरा नंबर आणि तिसरा नंबर 1 वेळा, असे 7 आम्हाला या ठिकाणी पुरस्कार मिळाले आहेत.